नमस्कार, तुम्ही पाहतात digitalmarathiinfo. मित्रांनो, रेशन कार्डवर आता कन्फर्म रेशनऐवजी पैसे मिळणार आहे. यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या लाभासाठी जे जिल्हे पात्र झालेले आहेत ते कोणकोणते जिल्हे आहेत, याचबरोबर DBT मार्फत थेट पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात येणार आहे. कोणते लाभार्थी यासाठी पात्र असणार आहेत याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्या मार्फत एक शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL म्हणजेच केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतर करण्याकरता नवीन लेखाशीर्ष मंजूर करण्याबाबतचा हा एक शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये काय माहिती दिलेली आहे यामध्ये थोडक्यात पाहूया. विभागाच्या दिनांक 28 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयानुसार छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL म्हणजेच केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी आता थेट रोख रक्कम हस्तांतरण करण्याकरता योजनेच्या लाभार्थ्यांना माये जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमाह प्रति लाभार्थी 150 रुपये इतके रोख रक्कम थेट हस्तांतरणाची योजना कार्यान्वित करण्याबाबत मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच विभागाच्या दिनांक 20 जून 2024च्या परिपत्रकान्वये APL म्हणजेच केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेली रक्कम प्रतिमाह प्रति लाभार्थी 170 रुपये अशी सुधारणा करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जे काही लाभार्थी आहे त्यांना आता अन्नधान्याऐवजी प्रति लाभार्थी जे 150 रुपये मिळत होते ते आता वाढून 170 रुपये करण्यात आलेले आहे. यामध्ये जे 14 जिल्हे आहेत APL म्हणजेच केसरी शिधापत्रिकाधारक शेतकरी यांना DBT अंतर्गत हा लाभ थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अपडेट होती. ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.